राजा, आज आपण लहान ते मोठं या नावाचा मजेशीर खेळ खेळणार आहोत. तयार आहेस का? हो आई. काय करायचं? आधी माती वापरून एक छोटासा बाहुला तयार कर. हो आई. झालं का? बघ आई, माझा छोटा बाहुला तयार आहे. छान. आता हाच बाहुला मोठ्या आकारात बनव. कागद वापर, रंगव आणि तसाच तयार कर. आई, मोठा बाहुला खूप मजेशीर दिसतोय आणि मी त्याच्यासोबत एक मोठं फूलसुद्धा तयार करतोय. शाबास. आता बघ दोघांमध्ये फरक. एक छोटा, एक मोठा. तुला आकाराचं प्रमाण किती छान समजतंय. आई, मला आता वेगवेगळ्या आकारात अजून काही बनवायचं आहे. चल मग, कल्पना वापर आणि नवीन गोष्टी तयार कर.